बोला, शुभ सकाळ. आपण 5-7 दिवस झाले, 7-8 दिवस झाले लाईव्ह नाही घेतले आपण मित्रांनो. त्याच्यामुळे दुसरं काही नाही. ते बघा, आपले बैल आहे तिथे. उठा. भुसका भुस, भुसका भुस. उठ, उठ, उठ. बोला मित्रांनो, चहा पाणी झाली का? शुभ सकाळ. चहा पाणी झाली का मित्रांनो? आपण मळ्यामध्ये आलेलो आहे. बघा कसं वातावरण झालं मस्त. राम राम, आपले भाऊ आले. राम राम भाऊ, राम राम. नाही भाऊ, आता जायचं, घराकडे जायचं आता. लागली होते पाहते तिकडे आपले बैल आहे, तुम्हाला बैल दाखवतो आता थोड्या वेळात. इकडे ते वाल बंद करायचं आपल्याला आता. तुम्ही पेला का चहा भाऊ? बैल दाखवा. हो, दाखवतोय, 2च मिनटं फक्त. एकदा मोटरचा वाल बंद करतोय. तिकडे एक वाल होईल आहे. तिकडे तुम्हाला ते त्या झाडाखाली वाल, ते वाल बंद करायचा आहे. वाल बंद केली की तुम्हाला मी दाखवतो बैल. तिकडे जायचं बैलाकडं. काय चाललं काय नाही. चहा पाणी झाली का तुमची भाऊ? चहा पाणी झाली का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकरी मित्रांनो. बोला. हाय, ओके, ओके. बोला.
हे बघा, आपले वाल बंद करायचा भाऊ आपल्याला. आता आपण चाललो तिकडे, आता तुम्हाला बैल दाखवतो आता. नाही भाऊ, झोपेतून नेमकाच उठलो, मोटरा गिटरा बंद केल्या. कशाचा चहा, इतक्या लवकर होतो चहा पिणं.